आणि ते जे दोन सेंटर सुरू करायची त्याचा प्लॅन एस्टिमेट ताबडतोब करायला सांगितलेलं आहे. अ, त्याला काहीतरी साठ एकराच्या पुढं जागा लागते, पण ते सेंटर फॉरेस्टमध्येच सुरू करायचे आहेत. फॉरेस्टला तशा प्रकारची जागा उपलब्ध आहे आणि ते बिबटे पकडून त्याच्यामध्ये ठेवायचे. त्याचा बाकीचा जे काही असेल तो खर्च देखील केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून, त्या फॉरेस्ट डिपार्टमेंट मिळून त्याच्यातनं मार्ग निघेल. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये अ, स-, तिथल्या लोकांचं जे काही सुरक्षितता आहे ती धोक्यात येऊ नये म्हणून जी काही का-, काळजी आणि खबरदारी ही S P, collector, C O ह्या सगळ्यांना तशा सूचना देऊन फॉरेस्टला पण, अ, तिथं अधिकचं लक्ष केंद्रित करायला सांगितलेलं आहे. आणि ते जेवढ्या गतीनं बिबटे पकडता येतील तितक्या गतीनं पकडून, अ, त्यांना, अ, सेंटरमध्ये शिफ्ट करायचं आहे.
दादा, हिंदी में बता दीजिए, हिंदी में जानना चाहेंगे, तेंदुओं को लेकर तेंदुओं को लेकर।
हां, ऐका, आज ती पण चर्चा झाली. त्याच्या संदर्भामध्ये आपण केंद्र सरकारला अशी विनंती करतोय की काही प्राणी असे आहेत की ज्यांना तुम्ही मारू शकत नाही, परंतु काही प्राणी त्याच्यातनं काढले तर मला त्याचं एक एक्झॅक्ट नाव सांगता येईना तुम्हाला, तर त्यांना मग तुम्हाला मारता येतं. तर तशा पद्धतीने हे बिबटे सगळे जंगलात वाढलेले नाही, हे ऊसामध्ये, अ, त्या नर मादीला त्यांचा, म-, म्हणजे मादीला झालेली पिल्लं ही वर्षामध्ये साधारण चार चार पिल्लं एक मादी घालते आणि त्याच्यातनं आठ पिल्लांची पैदास वर्षभरात होते. आणि त्याच्यामुळे हे प्रमाण इतकं वाढलंय. तिथं पाणी आहे, तिथं ऊस आहे, ऊसातला पहिला त्यांना जागा आहे. आज फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक असे सांगत होते की हे बिबटे जंगलातले बिबटे नाही आहेत, ह्यांची मुळातच पैदास ही ऊसाच्या शेतामध्ये झालेली आहे आणि त्यांचं वावरणं त्याच परिसरामध्ये असल्यामुळं आता त्या भागातले कुत्रे असतील किंवा जे काही त्यांचं अन्न आहे तशा प्रकारचे प्राणी तिथले संपलेले असल्यामुळं ते बाहेर येऊन कुठं शेळीवर हल्ला कर, वासरावर हल्ला कर, इथं कुत्र्यांच्यावर हल्ला कर, अशा प्रकारचं त्यांचं सगळं हे सगळं चाललेलं आहे. आणि म्हणून त्याच्या संदर्भामध्ये ताबडतोब ज्या काही गोष्टी करण्याची गरज आहे आणि प्रत्येकाचा जीव वाचवण्याची गरज आहे, त्या सगळ्याच्या बद्दलचे निर्णय आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या बिबट्याच्या आढावा बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.